ब्रॉट टू यू बाय पालवी अॅग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही मोबाईलच्या एका क्लिक वर मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असते तर त्या संबंधीच चौकशी करून वास्तव हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे कुटुंबाने विचार विचारधारा

त्यांनी समाजाच्या समोर सेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा असं त्यांचं मत असं आहे प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब ちょっと早く。コトマバラが5年であるんだよ。コトマバで、あれ、エクワカチブザにやるのかだぜ。まだエクナス。あ、あジスファルダンチブザボー。アジスファルダンチブザボー。アジスファルダンチブザボー。アジスファルダン、まあ、チブザボー。アジスファルダンチブザボー。アジアムウね。アンチブザザザ

बात ऐसी है भारतीय जनता पार्टी और उनके साथी उनकी हुकूमत है देवेंद्र फडनवीस राज्य के प्रमुख है उन्होंने पब्लिक कुछ स्टेटमेंट कल किया हम देखते हैं कि इसमें क्या कदम उठाए